Hello guys, back to my channel. My name is Priyanshi. आज आम्ही आंबे तोडण्यासाठी चाललेलो, तुम्ही बघू शकता. इथे आम्ही झिला घेतलेला. तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला तुम्ही सांगू शकता. इथे मी पाणी पिऊन होते. आमची देऊ पण होती. इथे पप्पा आंब्यावर चढला आहे, तुम्ही बघ बघू शकता. इथे पप्पा एक पहिले फांदीवर चढला, त्याच्यानंतर दुसरे फांदीवर चढतील, तिसरे आणि लास्टचे फांदीवर जाऊन बसले. तिथले आंबे काढायला निघले, आंबे काढायला चालू केले. इथे पप्पा बसलेले, तुम्ही बघू शकता. इथे आम्ही आंबे कधी खालती येतात पिकलेले ते वाट बघत होतो, तुम्ही बघू शकता सुद्धा.
ते तोडत आहेत पप्पा.
इथे पप्पा आंबे तोडून पिशवी भरतच होता.
झाडावर चढले.
पहिलेच फेरीत पूर्ण पिशवी पडली आणि पप्पांनी खालती पाठवले आंबे, जसं काय तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता आम्ही आंबा
आता तुम्हाला मी सर्व आंबे दाखवते, तुम्ही बघताय.
तुम्ही बघू शकता इतके सारे आंबे आहेत आमच्याकडे. तुम्ही बघताय कितके सारे आहेत. आणि यो बघा पिकलेला आंबा. आणि आता मम्मी आंबे काढत आहे पिशवीतून. आंबे आता आपले सर्व पिकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता खायला खूप टेस्टी लागते. मी एक धावून आणते पटकन. स्टॉप, आम्ही येते धावून. फुल कच्चे, फुल कच्चे कच्चे मला नाही खायचे.
दोरी बस झाली ना इथपर्यंत.
आता मी पिकलेला आहे, मी मँगो ज्यूस बनवून खाल्ला. इथे तुम्ही बघू शकता मी इतके सारे आंबे काढले आहेत. तिथे मी लावत आहे आंबे आता. इथे पप्पा आता खाली उतरले आहेत दमून. तुम्ही बघू शकता तुम्ही किती सारे आंबे आहेत, खाट भरून निघले. बघताय तुम्ही. तुम्हाला पाहिजे तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता माझी या लागले चिक चिक लागली बाप्पा हाताला.
इथे मी आंबे लावत होतो आणि इथे किती सारे आंबे होते तुम्ही बघताय. आणि ते पण हातावडे माझे बघताय. इथे मी आंबे लावत होतो समोरासमोर. कनू पत्रांवर चढलेले आंबे तोडायला. मी पण चढायची इच्छा होती, पण मी चढलो नाही, कारण की मी भित्रे होतो, खूप भीत होतो. पत्रा तुटला, जुने पत्रावर गेलो आणि तुटला तर काय होणार, ते हातपाय तुटतील ना, आमची शाळा चालू होणार आहे आता.
माऊली, किती आंबे असतील?
तर तुम्ही बघू शकता किती सारे आंबे होते इथे.
खूप म्हणजे किती मोजले नाही मी.
इथे पप्पानी खालती आंबे उतरवलेले तुम्ही बघू शकता. नंतर मी वरती जायची तयारी नव्हतो आंबे तोडायला वरती. इथे मी आंबे तोडायला मी स्वतः नेटवर चढत होतो, नेटवर, आणि पप्पा माझे व्हिडिओ काढत होते.
जा काही नाही करणार.
इथे तुम्ही बघू शकता मी नेटवर चढलो आहे
काय बघ तुझे उलटी फिर तिथं.
आणि मी आंबे तोडत होतो. पप्पा बोला मागे येते, पहिले तोड नंतर पुढे जा तोडायला.
घे डोकटॉन डोक्याशी तुझे आंब. उलटी फिर उलटी.
तर मी पहिले मागे येते तोडायला निघलो, तर फटाफट ते तोडत होतो.
दाखव इकडं.
तुम्ही बघताय जसं काय
ठेव तिथं वरती. कार ते.
इथे मी तोडतच होतो, तोडतच बसलो. नंतर मी वरती बसायला गेलो तर तुम्ही बघू शकता हे माझ्या समोरचा आंबा होता, त्याला चीक होती, ती माझ्या तोंडावर उडली. तुम्ही बघताय इथे उलटे बेरीला आंबे किती जास्त होते. इथे तुम्ही पाहू शकता मी किती सारे आंबे तोडले. आंबेच आंबे होते, आंबेच आंबे, आंबे आंबे, नुसता आंबे होते.
ठीक है, वो बहुत है, दिखाओ.
आणि तुम्ही बघू शकता इथे किती सारे आंबे होते, पण पाल्याच्या मागे लपलेले
ये देखो सामने तुम्हारे.
अभी ये तोडूंगी.
दिसतही सुद्धा नव्हते. इथे मी चार पाच आंबेचे जास्त तोडले असतील तिथे जाऊन आंबे चार दोन तीन बाजल्या बारकेवाली. इथे तुम्ही बघू शकता आंबे आम्ही तोडले, इतके तोडले इतके.
बघू शकता इथे पप्पा आंबा तोडत आहेत खिलानी नेटवर चढून. तुम्ही बघू शकता पप्पांनी किती सारे एकदाच आंबे तोडले आहेत. बघू शकता इथे पप्पा आंबे तोडत आहे. आता मी जवळ जाते पप्पा संचे, पप्पाची जवळ गेलो आहे आता मी. पप्पा किती सारे आंबे आलेत? पप्पा किती सारे आंबे आलेत?
खूप आहेत बघा.
हे बघा पप्पा खूप सारे आंबे तोडत आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या डोळ्यात घाण पडली म्हणून नीट दिसणार नाही तुम्हाला. हे आंबे पडत आहेत. हे बघू शकता तुम्ही किती सारे आंबे आहेत. इथे पप्पा वरती आता खाली करणार ते. ते बघा किती सारे आहेत. तुम्हाला बघायचंय मी वरती जाऊन दाखवते, थांबा. सो गाईस तुम्ही बघू शकता किती सारे आहेत. इथे बघू शकता खूप सारे पिकले इथे सुद्धा. आणि इथे पप्पा पाडत आहे आणि इथे मी सीड्यानं उभी आहे. इथे पप्पा पाडत आहे, आपण बघू कुठे पाडतात. ते बघा पाडला. आता पप्पांनी खूप पुढे नेलंय, दिसणार नाही. आणि हे बघू शकता इथे पप्पा आणि नजारा किती सुंदर आहे. या नजाऱ्यात आंबे पडत आहेत आम्ही आणि किती सारे पिकलेले आहेत. मला तर आताच चट लागलंय. आता पप्पांनी थोड्या वरती नेलाय, वरती थोडा निशाणा आहे आमचा जरा. आता तुम्ही बघू शकता एक पडलाय वरचा निशाणा. मी हलत आहे म्हणून थोडा दिसत नसेल. दिसतंय ना खूप छान प्रकारे. या आमचे आंबे आता हे पप्पांनी केले आहेत खाली आणि झालेत आता खूप सारे. मी हलवत आहे म्हणून आता मी खालती उतरू. ये खालती तेही सुद्धा आमचे आंबे दोन पिशवी आहेत. ते एक खाट त्याच्या वरती परत पिशवी टाकून वरचा. आणि आमचे किती सारे अजून आंबे. आणि हे झाडांची बगीचे आमचे बघू शकते त्या साईडला यासोबत. आणि यो बघा पप्पाने पाटला खूप मोठासा आंबा. हे आमचे आंबे आले. या आंब्यात आता तुम्ही बघा. आता स्टॉप करते आणि मी पुढे जाते. तुम्ही बघू शकता कनी आंबे तोडाय आहेत, तिला तुटत नाहीये. ही कनिष्का आहे आपली आंबे तोडण्यासाठी, तिला नीट आंबे तुटत नाहीये. इथे कनिष्काला आंबे तोडता येत नाही म्हणून आता मी तोडणार आहे. आम्ही इतके सारे आता आंबे तोडले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ह्यो सर्वात मोठा आंबा
आणि मी तोडलाय तिकडे टोकाशी बघा, खालती पण आहेत.
आणि खालती पण आहेत ना, फुल वरती पण आहे.
आमच्याकडे आंबे आमची.
आता दोन खाट पूर्ण भर.
तर गाईस तुम्ही बघू शकता इथे आम्ही आंबे पिकत टाकलेले कनिष्का आंबे दाखवत आहे. आणि आंबे पिकल्यावर आम्ही सर्वांना थोडे थोडे वाटले. आणि इथे खूप सारे आंबे होते, तुम्ही बघू शकता. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंटमध्ये लाईक कसे वाटले. धन्यवाद.